आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे. पवनचक्की कंपनीकडून भरपाई मागितली म्हणून थेट धमकी देण्यात आली आहे. पोलिसांनीच एका शेतकऱ्याला धमकावल्याचं कॅमेऱ्यात कैद झालंय. कॅरेक् कॅरेक्टर खराब करून टाकेन, शहाणपणा नको अशी धमकीच पोलिसांनी दिली आहे. कंपनीनं मावेजा दिला नाही त्यामुळे या कंपनीचं काम शेतकऱ्यांना थांबवलेलं होतं. मात्र पोलिसांनीच या शेतकऱ्याला थेट कॅरेक्टर खराब करून टाकेन अशी धमकी दिल्याचा व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल होतोय.
बघू, शांतपणे करू जास्त.
सर, युपीएससी मेन्स दिली, नीट बोला.
सात बारा बघू दे मला. ती असं मेहनत दिली मला काय आला?
हा, युपीएससी दिली, नीट बोला.
मी तुला काय म्हणतो? अरे तू मेहनत सात बारा दाखव, तुझा कॅरेक्टर खराब करून दाखव बेटे.
हा, काय बोल काय
मी तुला काय म्हणतो? सात बारा दाखव म्हणतो ना तुझा.
काय मी तुम्हाला काय बोललोय का?
तुझी आहे का जमीन आहे?
हो, माझं
तुझी जमीन आहे का? इथं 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 आम्ही काम करलो, कुठं करलो? घे टावर पैसे काम. बघू, शांतपणे करू जास्त.
सर, युपीएससी मेन्स दिली,
सात बारा बघू दे मला.
तर सोशल मीडियावर हा व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल होतोय.
नीट बोला.
पवनचक्की कंपनीकडून भरपाई मागितली म्हणून पोलिसांनी शेतकऱ्याला थेट धमकीच दिली आहे. पोलिसांनी शेतकऱ्याला धमकावल्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. कॅरेक्टर खराब करून टाकेन, शहाणपणा करू नको असं पोलीस धमकावताना पाहायला मिळतात. यामध्ये व्हिडिओ कैद करणारा शेतकरी हा तरुण आहे आणि त्याने आपण यूपीएससीची मेन्स देखील दिलेली आहे असं पोलिसांना जेव्हा सांगितलं त्यावेळेस तुझं कॅरेक्टर खराब करून टाकेन अशी धमकी हे पोलीस देताना दिसत आहेत. तर कंपनीनं मावेजा दिला नाही त्यामुळे टॉवरचं काम थांबवलं असं या शेतकऱ्याकडून आता समजतंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी आकाश सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. आकाश, नेमका काय प्रकार घडलेला आहे आणि सोशल मीडियावर आता हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय, थेट कॅरेक्टर खराब करण्याची धमकीच पोलीस देत आहेत.
नक्कीच सागर, बीडच्या नेकरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असणाऱ्या कानडी घाट येथील शेतकरी गणेश झगडे आणि कृष्णा कुंडे यांच्या शेतातून गेलेल्या पवनचक्कीच्या जे लाईन आहे त्या लाईनवरती काम चालू होतं. मात्र या शेतकऱ्यांनी हे काम थांबवलं आणि त्याचे जे नटबोल्ट असतात या पोलचे ते बाजूला काढले व आमचा मावेजा आम्हाला दिला नाही म्हणून या शेतकऱ्यांनी हे काम थांबवलं असल्याचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तर या व्हिडिओमध्ये दिसणारे जे पोलीस अधिकारी आहेत हे असं म्हणतायत की बेटा कॅरेक्टर ते करून टाकेल म्हणून, मात्र ही पोलिसांनी दिलेली धमकी आहे. मात्र पोलीस अधिकाऱ्यांशी या संदर्भामध्ये संवाद साधला असता तर पोलीस अधिकाऱ्यांनी यावरती प्रतिक्रिया दिली आहे की असला कुठलाही प्रकार त्या ठिकाणी झालेला नाहीये. उलट आम्ही ज्या शेतामध्ये गेलो होतो एकशे बारा वरती आम्हाला पवनचक्कीच्या कंपनीचा फोन आला होता आणि त्या फोन आल्यानंतर आम्ही त्या घटनास्थळी गेलो असता तिथे काही लोकांनी हे जे पोल आहेत पोलचे नटबोल्ट काढले होते आणि यामुळे मोठी दुर्घटना घडली असती असं पोलिसांचं या प्रकरणी म्हणणं आहे. मात्र पोलिसांनी दिलेल्या धमकीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना बघायला मिळतो. सागर.
नक्कीच आकाश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.